पर याच दिवशी त्याचा रास होते म्हणून काही गॅरंटी आहे? काही डेट वगैरे लिहून ठेवलेले नाही. त्या प्रकारे कुठल्याही काम या वेळेला होणार आहे म्हणून आपण संकल्प केला तरी सुद्धा त्या वेळेला ते होणं अवघड होते. हे कधी ठरलं या वेळेला माझं लग्न करून घ्यायचंय म्हणून तुम्ही ठरलं समजा, आमचं नाही तुमचं, आलं का? त्या वेळेला तो होईल का बघण्यामध्येच कितीतरी वेळ निघून जातो. एकाला ताळमेळ लागणं अवघड होते. तुम्ही संकल्प केला तर या वेळेपर्यंत मी बिल्डिंग बांधून उभा करून वास्तुशांती या डेटला मी करणार आहे, काहीतरी अडचणी होणारच, कधीतरी त्यांच्या मनासारखं कधीतरी ते होईल. त्या प्रकारे या ठिकाणी या वेळेलाच गुरु महाराज यायला पाहिजे. तुमचा संकल्प होता अकरा वाजता किंवा साडे अकरा वाजता महाराज येईल, प्रवचन करेल. ज्या प्रकारे तुम्ही रासचा इंतजार करत होते, लग्नाचा इंतजार करत होते, शांतीचा इंतजार करत होते, तसं गुरुमाऊलीचा सुद्धा इंतजार करावाच लागते. पाचशे वर्ष इंतजार केले रामाच्या मूर्ती स्थापना करण्यासाठी. एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष नाही, शबरी ऐंशी वर्ष वाट पाहिले आपल्या भारताभूमीमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती आणण्यासाठी, मंदिर निर्माण करण्यासाठी किती इंतजार करावं लागलं? पाचशे वर्ष. आम्ही दहा वीस वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं बनाएंगे मंदिर, हा बनाएंगे मंदिर गाणं फेमस झाला होता ना, त्याला बी खतम करून टाकलं, त्याला बी ठेवले नाही. सांगायचं तात्पर्य, या डोळं इंतजार करून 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 अनेक डोळा निघून गेले, परंतु त्यांच्या पारणा फिटलेले नाही. त्या प्रकारे माऊलीचा अत्यंत वाट पाहण्यामध्ये जो आनंद ज्या भक्तांना होत असतो, समजून घ्यायचा, त्यांच्या भाग्य उदयाला आलेले आहे. म्हणून मिनकी आहे की नाही, मिनकी मिनकी नव्हे, मेन की आहे यांची, मेन की आलं का? सगळ्यांचं की यांच्याकडे आहे, सगळं गुरु महाराजांचं बी की यांच्याकडेच आहे. म्हणून तेवढा लांबून धावून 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 तुमच्यापर्यंत एक येण्याचं एकमेव कारण आहे आपला श्रद्धा, आपला भक्ती, आपला अटूट विश्वास माऊलीच्या प्रती असल्यामुळं या ठिकाणी आम्ही येऊ शकलो. परंतु इथं येऊन आपल्याला काय मार्गदर्शन मिळावं हे महत्वाचं अंग आहे. किती मोठे मोठे माणसं बसले बघा पारायणला. हा, लय मोठे मोठे माणसं आहेत. इकडे इकडे नाही का, एकच लाईन आहे. इकडचं लय ना जिरून गेले, इकडचं लय ना तसंच पक्का बसून राहिलं. जो पक्का बसून राहतो त्यांचे कल्याणच होणार आहे. हालचाल मग करणाऱ्या माणसाचा कल्याण होणार नाही. कधी कधी प्रवचनमध्ये सांगतात बघा महाराज लोक, जे खुट्टीला पक्का दसून राहतात ना, खुट्टी जाताच्या सेंटरमध्ये राहते खुट्टी, त्या खुट्टीला मजबूत ज्यांना पकडते, मोठा दगड किती फिरलं तरी बी त्या दाणीला काही होत नाही. थोडं बाजूला सरकलं पावडर होऊन जाते, पीठ होऊन जाते. काय काय बाजूला सरकून गेले ते पीठ होऊन गेले. आता गच्ची बसून आहेत मजबूत. महाराज आप्पा आल्याशिवाय हे खुट्टी सोडणार नाही म्हणून असं पक्का बसलेले लोक आहेत. आलं का लक्षात? म्हणून या भवचक्र कितीही वरी आपल्याला घुमत राहिलं त्या व्यक्तीला काही करू शकत नाही भवचक्र. हम्म? म्हणून या मंगलमय प्रसंगी एकमेव चांगला एक उपदेश म्हणजे ज्यावेळी पक्षी छोटा असतात बघा, पक्षी चिमणे, छोटे छोटे चिमणे असते की नाही, त्या चिमणीसाठी त्याची आई बरेचसे अनास वेचून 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 त्यांच्या मुखामध्ये सोडते. त्या छोट्या छोट्या पक्षीला काय इंतजार आहे? फक्त अन्न पाहिजे, आई पाहिजे, आई पाहिजे, आई सोबत अन्न मिळते म्हणून गॅरंटी त्या छोटे छोटे पक्षीला आहे. है की नाही? माय ऐकू लागले का सगळे? छोटे छोटे पक्षी कोणाचा इंतजार करते? कोणाचा? आईचा इंतजार करते. आई आई चू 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 म्हणून, आई आई म्हणून आठवण. दुसरा कुठल्या प्रकारच्या त्या छोट्या पक्षीला आठवणच नाही. म्हणून आईला अपेक्षा काय असते? माझ्या लेकराला अन्नाचाच इंतजाम करावा म्हणून हुडकून हुडकून स्वतः अर्धा पोट खाऊन ते थोडं थोडं आणून त्याचा पोट भरत राहते. एक दिवस असा हा वेळ येतो, ते आईच्या अवतीभोवती फिरायला सुरुवात करते पक्षी. आई आल्याबरोबर थोडं पळत पुढी पुढी जातात. थोडा दिवसाच्या नंतर थोडा पंख फुटते, तिथलं तिथं उडी मारायचा प्रयत्न करते. लक्षात आलं का? नंतर एक दिवस असा होतो, पंख आल्याबरोबर उडी घेतो. उडी घेतल्याबरोबर आईला विसरून जातो. पंख फुटला, उडून गेला. आई बी विसरते आणि ते त्याच्या लेकरू बी आईला विसरून जाते. हे काम कोणाचं आहे? कोणाचं आहे? पक्षीचं आहे. त्या प्रकारे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लहान असताना आई तुमच्या मागे एवढा धावपळ करते. इथं महाराज खोबरं दिलं तरी सुद्धा पदरमध्ये बांधून स्वतः न खाता, किती गोड असलं तरीही, किती आवड असलं तरी सुद्धा आई न खाता बांधून कोणासाठी घेऊन जाते? त्या माझा पिल्लू घरी आहे, लेकरू घरी आहे म्हणून घेऊन जाऊन त्या लेकराला दिल्याशिवाय आईला समाधान होत नाही. माय खाऊन घे, अप्पा माझा लेकर आहे तो घरी. बघा आईचं काळजी कसं आहे, माझा लेकर आहे म्हणून घेऊन जाते. लेकरू खाऊन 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 जवानी दिवानी म्हटल्याप्रमाणे आईला विसरतो, वडिलाला विसरतो, गुरुला विसरतो, सगळं विसरतो, उडी घेतो. त्या पक्षीला तुम्हाला काय फरक आहे? आम्ही तर पक्षी नाही ना, आम्ही तर प्राणी नाही, आम्ही मनुष्य आहोत. आपल्या मनुष्याला बुद्धी दिले. माझ्या आई माझ्यासाठी एवढा तळमळ केलेले आहे, माझा बाप माझ्यासाठी कपडा सुद्धा घातला नाही परंतु मला कपडा आणून दिलं, उघडं झोपले परंतु मला पांघरून टाकलं. हे तुमच्या लक्षात जोपर्यंत, कारण छोटे छोटे लेकरं आहे म्हणून तुम्हाला सांगू लागलो, लक्षात घ्या. आपल्यासाठी आपली आई, आपल्या वडील, आपले परिवार आपल्यासाठी किती मोठं त्याग केलेले आहे. हे त्याग आपल्या आठवण असेल तर समजून घ्यायचं आम्ही जन्म घेतलेले सार्थकता होतो. म्हणून हे उपदेश देण्यासाठी माऊलींना या ठिकाणी आपण आगमन करून घेतो आणि त्यांच्या उपदेश ऐकून घेतो. ह्याचा प्रभाव तुमच्यावर पडत असेल तर समजून घ्यायचा आम्ही सप्ताह केलेले सार्थकता झाले.
मग ऐकणं गेलो, करणं गेलो तर काय उपयोग होणार आहे? काही उपयोग होणार नाही. म्हणून भाग्यशाली आहात. प्रतिवर्ष सप्ताह करण्याचा संकल्प मिनकी या गावातील सर्व भाविक भक्तांच्या मनामध्ये शंभू भगवंताच्या प्रती अटूट निष्ठा या ठिकाणी टिकून आहे. निरंतर सप्ताह तुम्ही चालू ठेवलेले आहे. या प्रकारे अखंड शिवनाम सप्ताह अखंडपणे तुम्ही प्रारंभ ठेवला असेल तर अशा काही गोष्टी या छोटे छोटे पिढीला हे उपदेश त्यांच्या कानापर्यंत पोहोचलं तर बिघडत असलेली ही पिढी थोडासा सुधारण्याचा मार्ग.